नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या 20 तारखेच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी आपण पाहिलं तर काय, जयंत आणि जान्हवी घरातून निरोप घेतात, सगळ्यांचा निरोप घेतात आणि स्वतःच्या घरासाठी निघतात. व्यंकी आता जानूला गाडीत बसवतो आणि त्या दोघांना बाय करतो. तेव्हा जयंत आणि जान्हवी सुद्धा व्यंकीला बाय करतात आणि तिकडून निघून जातात. इकडे आपण पाहतो तर काय, सिद्धू घरी आलेला असतो. तो दारात आलेला असतो. तो विचार करतो, काय करू, ही बँडेज काढू का? नाही नाही, काढून चालणार नाही, कारण सिंचनाताई आणि हरीशदादा इथेच आहेत. जर लक्ष्मी काकूंनी त्या दोघांना फोन करून विचारलं तर माझं खूप अवघड होईल, माझं भांडच फुटेल, त्यामुळे मला ॲक्टिंग करावीच लागेल. असं म्हणतच तो बँडेज घालूनच आतमध्ये जातो. जेव्हा सिद्धूच्या घरातली मंडळी सिद्धूला या अवतारात पाहते त्यांना खूप टेन्शन येतं. गाडे पाटील बोलतात, सिद्धू अरे तुझ्या हाताला काय झालं? रेणुका सुद्धा खूप घाबरलेली असते. ती बोलते, बाळा अरे हाताला बँडेज कसं काय झालं? आजी सुद्धा चांगलीच घाबरलेली असते. पण सिद्धू मात्र खोटं बोलतो. जे खोटं त्याने लक्ष्मीला सांगितलेलं असतं तेच खोटं तो घरच्यांना सुद्धा सांगतो. तो सांगतो की माझा ॲक्सिडेंट झाला, एक बाईकवाल्याने मला उडवलं आणि त्या बाईकवाल्याने माझ्या अंगावरती गाडी घातली, त्यामुळे माझा हात फ्रॅक्चर झाला. तेव्हा गाडी पाटील बोलतात, सिद्धू तुम्हाला किती वेळा सांगायचं गाडी हळू चालवत जा, तरी तुझी आई तुला कायम सांगत असते गाडी जरा जपून चालवत जा, सावकाश चालवत जा, पण ऐकेल तो सिद्धू कसला. तेव्हा आजी बोलते, अरे त्याला किती ओरडशील, तसंही त्याची काही एक चूक नाहीये आणि ही वेळ आहे का ओरडण्याची, त्याला आराम करू दे. सिद्धू बाळा जा, तू आराम कर. सिद्धू ठीक आहे बोलतो, त्याच्या रूममध्ये जातो आणि आराम करू लागतो. आणि तेवढ्यातच त्याला भावनाचा फोन येतो. म्हणजे खरं तर तो गाडे पाटलांसाठी फोन असतो. ती त्याला बोलते, मिस्टर गाडे पाटील, अहो तुम्ही हे काय केलं? अहो मी फक्त तुम्हाला सांगितलं होतं त्या मुलाला घाबरवायचंय, पण तुम्ही काय केलं, तुम्ही तर मारहाण केली, हे तुम्ही फार चुकीचं केलं. आणि भावना सिद्धूची एवढी काळजी करते ते बघून त्याला खूप छान वाटतं. तो बोलतो, एक मिनिट, काय म्हटला तुम्ही, परत बोला. तेव्हा भावना बोलते, काय काय, अहो तो मुलगा किती लंगडत होता, त्याला चालताना किती त्रास होत होता, खरंच तुम्हाला काहीच कळत नाही. पण सिद्धूला मात्र खूप आनंद झालेला असतो. तो मनातल्या मनात बोलतो, भावना खरंच तुला माझी किती काळजी आहे, असं म्हणत असतो. भावनाचा कॉलच कट करतो. इकडे आपण पाहतो तर काय, जयंत जान्हवी त्यांच्या घरी परत आलेले असतात. जान्हवी तिचे कपडे परत ठेवत असते आणि म्हणत असते, काय हे जयंत बघा ना, मी विचार केला होता की मला आपण 4-5 दिवस तरी राहू, पण इतक्या लवकर मला रिटर्न इकडे यावं लागलं. पण जयंतचं मात्र तिच्या बोलण्याकडे जरा सुद्धा लक्ष नसतं. जान्हवी बोलते, जयंत अहो काय झालं, तुमचं लक्ष कुठे आहे, ऑफिसचं टेन्शन आलंय का? तेव्हा जयंत मनातल्या मनात विचार करतो, आता हिला काय सांगू, टेन्शनचं कारण तू नाहीयेस जान्हवी, टेन्शनचं खरं कारण आहे तो व्यंकी, कारण मला जुनं सगळं आठवलंय, सगळं म्हणजे सगळं आठवलंय. आणि तेवढं तर जान्हवीला जोरजोराने खोकला येऊ लागतो. ते पाहून जयंत बोलतो, जान्हवी अगं काय झालं, तू इतक्या जोरजोराने का खोकतीयस? असं म्हणत असतो. तिचं टेम्परेचर चेक करतो, तिच्या माथ्यावरती हात ठेवतो. पाहतो तर काय, जान्हवीला ताप येत असतो, ती तापाने फणफणत असते. आणि हे सगळं पाहून तर जयंत इतका पॅनिक होतो. तो बोलतो, जान्हवी अगं तुला खूप ताप आलाय, चल आपल्याला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलला जावं लागेल. तेव्हा जान्हवी बोलते, जयंत अरे प्रत्येक वेळेला हॉस्पिटलला जायची काहीच गरज नसते, आणि तसंही आपण आपल्या आईकडे गेल्यावर वातावरण बदललं, पाणी बदललं, मग तेवढं तर होणारच ना. मी काम करते, मी आराम करते, उद्या उठल्यावर मला खूप छान वाटेल, बरं वाटेल. पण हा विचित्र जयंत मात्र काहीच केला ऐकायला तयार नसतो. तो बोलतो, जानू नाही, ही गोष्ट मी नेग्लेक्ट करू शकत नाही, भले छोटी असू दे किंवा मोठी, तुझ्या बाबतीत घडणारी कोणतीही वाईट गोष्ट मी नेग्लेक्ट करू शकत नाही. चल आत्ताच्या आत्ता आपण हॉस्पिटलला जाऊ. तेव्हा जान्हवी बोलते, जाऊ दे, तुझ्याशी वाद घालण्यात ना काहीच अर्थ नाही, तू काय माझं ऐकणार नाहीस. आपण एक काम करू, उद्या सकाळी लवकर उठल्यावर हॉस्पिटलला जाऊ, मग तर ठीक. तेव्हा जयंत बोलतो, बरं ठीक आहे, तू तसं म्हणतेस ना तर उद्या सकाळी जाऊ, पण तोपर्यंत ही गोळी घे. असं म्हणतच तो जानूला गोळी देतो. गोळी घेतल्यानंतर तो आता जानूला झोपवतो, तिच्या अंगावरती ब्लँकेट टाकतो. पण या जान्हवीला ताप आल्यामुळे हा जयंत इतका पॉझिटिव्ह झालेला असतो की बासच, त्याला झोपच लागत नसते. तो एक काम करतो, आतून जातो आणि थंड पाण्याच्या पट्ट्या घेऊन येतो आणि तिच्या डोक्यावरती ठेवू लागतो. आणि अशा प्रकारे तो रात्रभर जागा राहतो आणि जानूची काळजी घेतो. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी भावना किचनमध्ये येते आणि बोलते, आई आज आपल्याला आनंदीना घेऊन हॉस्पिटलमध्ये नाही जाता येणार, कारण माझं ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचं काम आहे. आणि तेवढ्यातच तिला सिद्धूचा फोन येतो. भावना बोलते, हॅलो, कोण बोलतोय? तेव्हा सिद्धू बोलतो, हॅलो भावना मॅडम, मी सिद्धू बोलतोय. माझं दुखणं ना जरा सुद्धा थांबत नाहीये, मला प्रचंड त्रास होतोय, प्लीज तुम्ही काहीतरी करा, मला डॉक्टरांकडे घेऊन जा. तेव्हा भावना बोलते, बरं ठीक आहे ठीक आहे, तुम्ही तुमची लोकेशन शेअर करा, मी पोहोचते, एक 15 मिनिटात तिकडे पोहोचते. फोन झाल्यावर लक्ष्मी बोलते, भावना अगं कोणाचा फोन होता? तेव्हा भावना मात्र खोटं सांगते. ती बोलते, ऑफिसमधून एक अर्जंट कॉल होता, त्यामुळे मला जावं लागेल. असं म्हणत असते सिद्धूला भेटायला निघून जाते. सिद्धू आता घरातून निघणार तेवढ्यातच गाडी पाटील बोलतात, सिद्धू अरे तुझी अवस्था काय, तुझा हात तुटलाय आणि तू कुठे चाललायस, घरी आराम कर. तेव्हा सिद्धू मात्र खोटं बोलतो. तो बोलतो, आपली सिंचनाताई, तिचे सासरे श्रीनिवास काका, मी त्यांच्याच मदतीसाठी निघालोय त्यांच्या फॅक्टरीमध्ये. त्यावर गाडी पाटील बोलतात, पण एवढं लागलं असताना तुला जायचीच काय गरज आहे? तेव्हा सिद्धू बोलतो, हो पप्पा, आपण राजकारणी लोक आहोत, राजकारणी लोक. अहो अशा अवस्थेमध्ये जर मी लोकांची मदत केली ना तर सगळे वोट्स तुम्हालाच मिळणार हे नक्की. आणि आता मात्र गाडी पाटलांना सुद्धा सिद्धूचं म्हणणं पटतं. ते सिद्धूला बाहेर सोडायला तयार होतात. इकडे आपण पाहतो तर काय, जैन जान्हवीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. डॉक्टर आता जानूला तपासू लागतो. तो तिचे डोळे बघू लागतो, तिला जीप वगैरे बाहेर काढायला सांगतो आणि बोलतो, मला एक सांगा, तुम्ही बाहेर कुठेतरी गेलता का? नाही म्हणजे तुमचं पाणी वगैरे चेंज झालंय का? तेव्हा जानू बोलते, हो, मी माझ्या माहेरी गेले होते, त्यामुळे खाण्यापिण्यामध्ये वातावरणामध्ये सगळीकडे चेंज आला ना, म्हणून बहुतेक मी आजारी पडले असेल. तेव्हा आता डॉक्टर जान्हवीला टेटोस्कोपने चेक करू लागतात. डॉक्टर तिच्या छातीवरती टेटोस्कोप ठेवतात आणि श्वास कमी जास्त करायला सांगतात. जैन सुद्धा तिथेच असतो त्यांच्या केबिनमध्ये आणि हे सगळं दृश्य बघून त्याचं डोकंच फिरतं. त्याला डॉक्टरचा प्रचंड राग येऊ लागतो. तो मनातल्या मनात विचार करतो, हा नालायक डॉक्टर माझ्या जान्हवीला हातच कसं काय लावू शकतो? तर प्रेक्षकांना आता डॉक्टर आहे म्हटल्यावर हात लावणारच ना. खरंच हा जयंत विकृत आहे म्हणजे विकृत आहे.
त्यानंतर डॉक्टर तिचा बीपी वगैरे चेक करू लागतात आणि बोलतात, बीपी तर ठीक आहे असं म्हणतच ते तिचा हात पकडतात आणि पल्ससुद्धा चेक करू लागतात. जानूला चेकअप वगैरे करून झाल्यानंतर डॉक्टर बोलतात, तुम्हाला टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही आहे, तुम्हाला फक्त माइल्ड फीवर आहे, ते पण फक्त पाणी चेंज झालं त्यामुळे मी तुम्हाला प्रिस्क्रिप्शन लिहून देतो, ते फॉलो करा, तुमचा ताप लगेच निघून जाईल असं म्हणतच ते प्रिस्क्रिप्शन जयंतच्या हातात देतात. जान्हवी thank you बोलते आणि तिकडून निघून जाते. दोघे आता बाहेर येतात. जयंत आता जान्हवीला कॉरिडॉरमध्ये बसायला सांगतो आणि बोलतो, जान्हवी तू इथे बस, मी डॉक्टरला thank you म्हणून आलो असं म्हणत असतो. पुन्हा त्याच्या केबिनमध्ये येतो आणि बोलतो, डॉक्टर तुमची हिंमत कशी झाली माझ्या बायकोला टच करण्याची, तिला दुसरं कोणीच टच करू शकत नाही शिवाय मी असं म्हणत असतो. डॉक्टरचा चक्क हात पिरघाळतो आणि त्याला दोन थोबाडीत मारून तो सरळ बाहेर येतो. जानूकडे येतो आणि तिला पुन्हा घरी घेऊन जातो. इकडे आता लक्ष्मीच्या घरामध्ये लक्ष्मीला खूप टेन्शन आलेलं असतं. वीणा तिच्या जवळ येते आणि बोलते, आई अहो काय झालं, तुम्ही कसलं इतकं टेन्शन घेतलंय? तेव्हा लक्ष्मी बोलते, वीणा अगं बघ ना, जेव्हा मी या घरामध्ये आले होते तेव्हा आई होत्या माझ्यासोबत आणि त्यामुळे या घरामध्ये सगळे असल्यामुळे मला माझ्या माहेरच्या लोकांची कधीच आठवण आली नाही, पण मला माझ्या जानूची फार काळजी वाटते कारण तिकडे ती एकटी आहे. तेव्हा आजी बोलते, लक्ष्मी टेन्शन घेऊ नकोस, अगं तिच्याबरोबर जयंत आहे, जयंतीची चांगली काळजी घेईल, तू निश्चिंत राहा. इकडे आता सिद्धू एका दवाखान्यात येतो डॉक्टरांना भेटायला आणि बोलतो, डॉक्टर आता माझ्याबरोबर माझी एक मैत्रीण येईल, तिला काय सांगायचं की मला किमान 15 दिवस तरी लागतील बरं व्हायला, याच्या पुढे दुसरं काहीच बोलायचं नाही. तेव्हा तो डॉक्टर बोलतो, अहो सिद्धू सर तुम्ही टेन्शन घेऊच नका, कारण मी डॉक्टर नाहीये, मी ॲक्टर आहे आणि आता मी कसा परफॉर्मन्स देतो ना तुम्ही नुसतं बघाच. सिद्धू ठीक आहे बोलतो. असं म्हणतच तो आता बाहेरच्या कॉरिडॉर एरियामध्ये जाऊन बसतो आणि भावनाची वाट बघू लागतो आणि तेवढ्यातच तिथे भावनासुद्धा येते आणि भावनाला बघून त्याला खूप आनंद झालेला असतो आणि तिला बघता सिद्धू इवळू लागतो आणि बोलतो, हे सगळं तुमच्यामुळे झालंय, तुमच्यामुळे माझ्यावर ही अवस्था आली आहे, बघताय ना मला किती त्रास होतोय, मला किती दुखतंय ते. तेव्हा भावना बोलते, मला एक सांगा डॉक्टरांची केबिन कुठे आहे, आपण आज जाऊया आणि तुमच्या ट्रीटमेंटला सुरुवात करूया. तेव्हा सिद्धू बोलतो, आधार द्या, मला चालता येत नाहीये. तेव्हा भावना बोलते, मी तुम्हाला आधार द्यायचंय? नाही नाही, मी तुम्हाला टच करू शकत नाही. आणि तेवढ्यातच तिला एक व्हीलचेअर दिसते. ती बोलते, तुम्ही एक काम करा, यावरती बसा, मी तुम्हाला केबिनमध्ये घेऊन जाते. आणि आजचा भाग इथे संपतो. तेव्हा आता पुढे काय काय घडतं हे पाहण्यासाठी आता चॅनलशी कनेक्टेड राहा.